जिल्हास्तरीय पत्रकार संरक्षण समिती सक्रिय करण्यासोबत प्रशासन आणि पत्रकारांमधील समन्वय अधिक प्रभावी करण्यासाठी जिल्हा प्रशासन पुढाकार घेईल. विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध खाते प्रमुख आणि पत्रकारांची एक कार्यशाळा घेऊन संवादात निर्माण झालेली दरी भरून काढण्यासाठी विशेष प्रयत्न करू, असे आश्वासन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळाला दिले. पत्रकारांवर होणारे सततचे हल्ले, खोटे गंभीर गुन्हे दाखल करण्याचे वाढलेले प्रकार यासह प्रशासन पातळीवरून पत्रकारांना होणारा नाहक जाच थांबविण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करावा. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना सहजपणे वावर करता यावा, तसेच त्र्यंबकेश्वरच्या घटनेतून धडा घेऊन ठिकठिकाणी सुरू असलेली प्रवेश कर वसुलीची ठेकेदारी, पार्किंग वाहने उचलण्याचा ठेका आणि टोलवरची दादागिरी थांबविण्याचे तातडीनं प्रयत्न व्हावेत. तसेच ठेकेदारी क्षेत्रात काम करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालावा. त्र्यंबकेश्वरसह अन्य ठिकाणी अशी दादागिरी करणाऱ्या ठेकेदारांना प्रतिबंधित करावे आदी मागण्यांबाबत व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सर्व समस्यांबाबत सकारात्मकता दाखवून या मागण्या सोडविण्याबाबत ठोस आश्वासन दिले. यावेळी कुमार कडलक, सुरेश निकुंभ, सतीश रुपवते, कपिल भास्कर, संदेश केदारे, सुनीता पाटील, करण बावरी, संजय परदेशी, सचिन गायकवाड, अश्विनी गायकवाड, नसीर मंसुरी, आनंद आभाडे, सलीम सय्यद, बार्शिद कुरेशी आदींसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.